भुदरगड तालुक्यातील कूर दारवाड राज्यमार्गावरील कोनवडे गणपती मंदिरानजीकच्या मुख्य रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. हे खड्डे वाहनधारकांसाठी मृत्यूचा सापळा बनतायत. हा राज्यमार्ग मिणचेसह अनेक वाड्या वस्त्यांना जवळचा असल्यानं वाहनधारकांसह प्रवाशांची वर्दळ असते. त्यातच रस्त्यावर दुर्गंधीयुक्त सांडपाणी मोठ्या प्रमाणात येत असल्यानं हे पाणी प्रवाशांच्या अंगावर उडून येतं. त्यामुळं वाहनधारकांमध्ये वादावादीचे प्रसंग घडतात. या समस्येकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं अक्षम्य दुर्लक्ष केल्यानं प्रवासी आणि ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. भुदरगड तालुक्यातील कूर ते दारवाड हा जिल्हा मार्ग आहे. या रस्त्यावरील वाहतुकीची वर्दळ लक्षात घेता या राज्यमार्गासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. या निधीतून गावातील सांडपाण्याच्या निर्गती करण्यासाठी जुन्या मोरींच्या जागी नवीन मोरी बांधण्यात येणार आहेत. पण कोनवडे इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मोरी बांधण्यास अडवणूक केल्याचं कारण देत गेली 3-4 महिने मोरीचं काम बंद ठेवलंय. त्यामुळे गावातील येणारं सांडपाणी रस्त्यावर येत असल्यानं रस्ता खचून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. कूर दारवाड या गारगोटी Kolhapur राज्यमार्गाला समांतर रस्ता असल्यानं या रस्त्यावर वाहतुकीची सतत वर्दळ असते. त्यातच सध्या पाऊस असल्यानं या खड्ड्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत आहे. या खड्ड्यातील पाण्याचा अंदाज येत नसल्यानं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष झालंय. हे खड्डे ग्रामस्थांनी दोनदा स्थानिक पातळीवर मुरूम टाकून मुजवले. या समस्येबाबत कोनवडे ग्रामपंचायतीनं बांधकाम विभागाला वारंवार पत्रव्यवहार करून अधिकाऱ्यांच्या भेटीही घेतल्या, पण सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. प्रशासनाच्या या भोंगळ कारभाराविरोधात नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत असून सार्वजनिक बांधकाम विभागानं तातडीनं खड्डे मुजवावेत तसंच मोरींचं बांधकाम सुरू करावं अशी मागणी होतीये.